फक्त जावई आले की इथं बसा तिथं बसा आणि मुद्दीवरचा ठस्सा. अशी म्हण आहे एक, म्हणजे त्या जावायला इथं बसू का तिथं बसू. आणि सून आली की माय बरं झालं लवकर आलीस, घास भांडे, कर स्वयंपाक. हो, सासूला फोन करता का? कशी चालली, कशी आहेत, कशी तब्येत आहे, काय चाललंय? कधीच नाही ना. मग तुम्हाला वेळ नसतो, तुम्ही बिझी आहेत ना. सून रिकामीच असती कधी बी फोन करायला. तिला कुठे काम असते का काय असतंय, ती घरीच पडलेली आहे. हो, कोणीतरी येऊन सांगेल अजून तुम्ही प्रॉपर्टी खाता काय. प्रत्येकाच्याच कडे काय प्रॉपर्टी नसते. तुम्ही मान सन्मान द्या, प्रॉपर्टी काय वर घेऊन जाणार नाही, जावाई घेऊन जाणार नाही, सून पण घेऊन जाणार नाही. तुमची जी प्रॉपर्टी ती इथंच राहणार आहे. फक्त भेदभाव करू नका एवढं सांगायचंय. जग कुठल्या कुठे गेले आणि तुमचं तेच. सून म्हणलं की घरातली मोलकरीण आणि जावाई म्हटलं की राजा. हाय, हॅलो, नमस्कार. Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि आजचा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. आणि व्हिडिओ एक DM आलेली होती की मॅडम सुनेमध्ये आणि जावयामध्ये असे का भेदभाव? तर जावाई म्हटलं की त्याला आपण थाटमाट त्याची पूजा करतो, आरती करतो आणि सुनेला म्हटलं की असं तुच्छ लेखलं जातं. तर तिला सांगितलं आत्ता काही तेवढं पहिल्यासारखं काही राहिलं नाही बाई म्हटलं. प्रत्येक घराचे संस्कार असतात आणि प्रत्येक घरामध्ये वेगवेगळे सांगते, तर प्रत्येकाचे विचार वेगळे. तरी पण म्हणे मॅडम प्लीज माझ्यासाठी हा आजचा एक व्हिडिओ बनवा. तर ठीक आहे म्हटलं. आणि काही विचार मला तिचे पण बरोबर वाटले. तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आजचा हा व्हिडिओ असा आहे की हा जो भेदभाव आहे ते प्रत्येकाच्या घरी कुठे ना काय कधी ना कधीतरी एखादा प्रसंग तरी तुमच्यासोबत झालेला असेल. तर यामधले किती प्रसंग तुमच्यासोबत झालेत किंवा हे बरोबर आहे किंवा चुकीचं आहे, मला काही बरोबर वाटलं, काही थोडंसं म्हणजे कधी कोणाच्या घरी नसेल पण होत, पण कधी कोणाकडे झालं पण असेल. तर पाहूया तिचे कोणते कोणते मुद्दे आहेत. पहिला मुद्दा म्हणे मॅडम म्हणे सर्व घरांच्या अपेक्षा म्हणजे घरातल्यांच्या अपेक्षा ह्या असतात की सुनेने गावाकडे सासू सासऱ्याला कॉल करावे आणि त्यांची तब्येत वगैरे विचारावे. भलेही सून सकाळपासून उठून कामधंदे वगैरे करते तिचे, तरी पण त्या वेळात वेळ काढून तिने सासू सासऱ्याला बोलावं. बरोबर, ठीक आहे, ठीक आहे बाबा बोल. ती सून फोन करून त्या सासू सासऱ्याला बोलत पण असती. आणि मग तेच कधी जावाई फोन करते का हो सासू सासऱ्याला, सासरे बुवा कसे आहेत, मामी कशा आहेत, तुम्ही आम्ही चांगले आहेत, मुलगी तुमची चांगली आहे वगैरे, कधीतरी करते का? कधीतरी आपल्या पण आईवडिलाला वाटत असेल ना ह्या जावाईने आपल्याला कॉल करावा. मग तुमच्याच कशावर सगळ्या अपेक्षा, म्हणजे जावाई एवढा बिझी असते का, घरातली त्याला कामं असतील का वेळ नसेल एक कॉल करायला, किंवा त्यांच्या मोबाईलमध्ये बॅलन्स नसेल.
म्हणजे किती किती बरोबर आहे हा मुद्दा, मला पण खरंच म्हणजे बरोबर वाटला. प्रत्येक जावयाने कधीतरी आमच्याकडून कशी अपेक्षा असते तुमची, 4-8 दिवसाला, 8 दिवसाला किंवा रोज तुम्ही आमच्या आईवडिलाला कॉल करा. म्हणजे सर्व जरी म्हणत नसले तरी पण घरच्यांच्या त्यांच्या अपेक्षा असतातच की कधी सून फोन करत नाही म्हणून. तर मग कधी तुमच्या मुलाला बी सांगत जा ना, आमच्या पण माहेरात कॉल करत जा. असा प्रश्न प्रत्येकांनी, प्रत्येक मला पण चांगलं वाटलं. आणि दुसरा प्रश्न, जेव्हाही आपण सासरी जातो तर सासरी गेल्याच्या नंतर लगेचच तिथं गेलं की आपल्याला काही ताट आरती घेऊन ओवाळत नाहीत. लगेचच बाई बरं झालं आलीस, <coughs> लाग स्वयंपाकाला, वाटच बघू लागली तुझी, कधी येतीन कधी स्वयंपाक करते. होते का नाही? बॅग ठेवलं ना ठेवलं की स्वयंपाक कर बाई. आणि तेच जावाई जर सासरवाडीला गेलं की त्यांच्या दारात स्वागताला तयारच बकेटभर पाणी आणि तांब्या हातात, धरा हात पाय तोंड धुवा, टॉवेल हातात, मधी आदराने बोलवणार, त्यांना थंड चहा कॉफी काय असेल ते द्यायचे. त्याच्यानंतर लगेचच जावायच्या नाश्त्याची सोय, त्यांच्या जेवणाची सोय. मग कधीतरी तुम्ही सुनेला पण तसं करून पहा ना हो. ती पण थकून आली असेल ना प्रवास करून, मग कधी तिचा पण लाड करा, कधी तिला विचारा चहा प्यायचा का बाई, पाणी प्यायचं का नाही, तू चहा कर, स्वतः बी घे आणि आम्हाला बी आणून दे. म्हणजे ती पण थकलेलीच असती ना. आणि तेच लेकाला म्हणतात बस बाई. म्हणजे लेकाचं आणि जावायचं दोन्हीकडं बी भोपळ्यात बी गारच, म्हणजे तिकडं बी त्याचा थाटमाट आणि इकडं बी थाट. मग या सुनानी काय म्हणजे मुलगी झाली म्हणजे पाप आहे का हो? आणि असा भेदभाव कमी करा ना. त्याच्यानंतर हे झाला दुसरा मुद्दा. या दोन्ही पण मुद्द्याला मी सहमत आहे. प्रत्येक ठिकाणी असं होतं आणि बऱ्याचशा महिलांसोबत होत नसेल, ती चांगली गोष्ट आहे, तुमच्या घरचे सुधारलेत म्हणावं लागेल. आणि तिसरी गोष्ट म्हणे की जेव्हाही कुठे आपण जर गेलो तर अगोदर म्हणजे लग्न असो किंवा काही असो, आपल्याला घरच्या बॅग वगैरे भरायच्या असतात. मग त्या सुनाने सर्व पॅकिंग करायची, काय हवं ते नाही ते पाहायचं. आणि तिथं गेल्याच्या नंतर एखादी गोष्ट जर विसरली तर एवढा तर हे मुद्दामच आणली नसेल हिनी, हिला घेऊच वाटत नाही असं तसं, तिच्या पार आईवडिलापर्यंत उद्धार होतं, बरोबर. आणि तेच जर जावाई जर म्हणजे आता मुलगा त्यांच्याकडून जर एखादी वस्तू विसरली असेल तर तिकडं पण सासू सासरे म्हणतात नाही त्याला लक्षच राहत नाही, विसरून गेला असेल. मग का का असा भेदभाव? म्हणजे त्या बाईने घरचं करा, बॅगा भरा, तुमच्या तिथं बी आणून द्या, आणि एखादी वस्तू विसरली तर तिच्या पार आईवडिलापर्यंत तुम्ही उद्धार करता, कशासाठी हो?
त्याच्यानंतर बऱ्याचशा ठिकाणी असं असतं की गेलं की सुनानी म्हणजे काम वगैरे तर ती करती, त्यात काही शंका नाही, पण सुनेला असा पदर असतो. मग कधी जावायला पण पदर बुरका वगैरे देतात का हो? नाही ना. जावाई म्हणलं की ते तर राजासारखा थाटात येतं. मग त्या सुनाला मुलीला तुम्ही असं का करता? कधी जावायला बी करून बघा ना. घरी गेलो नाही की त्यांच्याकडं आपण बॅग वगैरे ठेवली, स्वयंपाकाचं राहू द्यावं, भांडे बी घासलेले असले, चला भांडे घासा असं बोलतात. कधी तुम्ही म्हणतात का जावायला? का तुम्ही म्हणतात मॅडम जावाई म्हणजे अतिथी देवो भव असतं किंवा जावाई हा देवाप्रमाणे असतो, मग काय सून काय राक्षसाप्रमाणे असते? ती पण देवीप्रमाणेच असेल ना, ती पण लक्ष्मीच म्हणतात ना घरची. मग घरच्या लक्ष्मीला तुम्ही घरच्या लक्ष्मीला एवढं हे करता, काम सांगताय, मग तसंच तुमच्या मुलाला जर काही काम सांगितलं, तुम्हाला कालच्या व्हिडिओ जसं सांगितलं तसं, तर भेदभाव कमी करा ना. तुम्ही एकाला देव मानता आणि एकाला राक्षस मानता, हे बरोबर नाही ना. आणि नवऱ्यांनी पण जशी अपेक्षा आपण बायकोकडून करतो की बायकोनी माझ्या आईवडिलाला कॉल करावं किंवा आमच्या घरी गेल्याच्या नंतर काम करावं किंवा माझ्या बहिणीला चांगलं बोलावं, मग कधी ते पण बोलते का हो आपल्या बहिणीला कधी फोन करून किंवा भावाला फोन करून काय चाललंय कसं नाही? म्हणजे आपण त्यांच्या घरी जावं, त्यांच्या घरच्या बहिणीचं करावं, त्यांच्या भावाचं करावं, आपल्या जावाचं करावं, हे कधी आपल्याला विचारतात का? नाही ना. नाही विचारत असतील बऱ्याचशा ठिकाणी, पण बऱ्याचशा ठिकाणी तरी मला तरी वाटतंय जावाई म्हटलं की त्या बैठकीमध्ये जाऊन बसणार हॉलमध्ये आणि मस्त चहा पेपर बिपर वाचणार. आजकाल पेपर नाही तर आजकाल मोबाईलमध्ये, म्हणजे त्याला काही घेणं देणं नाही आजूबाजूला कोण येतंय, लोक म्हणजे घरचे रामराम घालतात पाहुणे वगैरे, तर त्याला इथं एवढं जीवावर जाते की बोलायचं सुद्धा. आणि पुन्हा थाटात म्हणते किती वेळ झालं तुला चल म्हणलं होतं ना, मी तुला अगोदरच सांगतो बघ इतका वेळ बसणार आहे मी. मग तू आमच्या घरी म्हणजे ज्यांनी तुला मुलगी दिली ती मुलगी तुझा संसार करती, तुझ्या घरी राहती, तुझ्या घरचा केड कचरा काढती, तुला स्वयंपाक खाऊ घालती, सर्व करती, मग तिच्या खुशीसाठी तिच्या माहेरात गेल्याच्या नंतर तुला कधी एक दोन दिवस राहावं असं वाटत नाही का रे? नाही वाटत? तिथं गेलं की लगेच एका तासात एका घंट्यातच नाही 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 मला जायचंय, काम आहे, घरी आईवडील वाट पाहत असतील. मग तुझे आईवडील तुला एका दिवसात वाट पाहतात, मग आमच्या आईवडिलांनी तुझ्याकडं म्हणजे तुला लग्न दिलं म्हणजे आम्हाला काय तुला देऊन टाकलं किंवा विकलं असं काही आहे का? आमचे पण आईवडील आहेत, आमचा पण जीव आहे, आम्हाला पण वाटत असेल ना कधी नवऱ्यानी राहावं आमच्यासोबत माहेरात, किंवा कधी आलात तर थोडी स्तुती करा, आमच्या भावाची करा, माहेरच्या माणसांची करा.
म्हणजे तुमचं म्हणलं जरासं सासरचं मंडळीचं काही जर माहेरी सांगा गेलो की आपल्या गोष्टी तिकडं कशाला सांगायच्या, म्हणजे ते काय आमचे नाहीत का? आम्ही काय गावातल्या लोकांना सांगायलोत का? आणि तुम्ही जर चांगलंच जर केलं असतं तर कशाला म्हणजे कोणती मुलगी असं वाईट सांगल सासू सासऱ्याचं किंवा नणंद भावजयाचं, बरोबर ना? मग तुम्ही असं का का विचार करता? त्या महिलेलाच, त्या मुलीलाच तुम्ही नेहमी घालून पाडून बोलणार आणि तिच्याकडून अपेक्षा ठेवणार की तुम्ही तिथं माहेरात गेल्याच्या नंतर तिने तुमच्याबद्दल चांगलंच बोलायचं. एवढंच नाही हो, ती माहेराहून जर गेली तर तिला साडी जर घेतली तर असं 400-500 रुपयाची साडी, अरे बाई 400ची असो 500ची असो, तिच्या माहेराने दिली, तिला आनंदाने तिने घातली. तुमच्या घरी असू द्या ना, लाखो करोडो रुपये असू द्या, पण माहेरचं माहेरपण, कारण की तिचा जन्म तिथं झालेला आहे आणि ती तिथून जरी मिठाचा खडा जरी आणला माहेराहून तरी पण घरात जेवणाला चव मिठानेच येते. तर त्याच्यामुळं तिने काय आणलं माहेराहून, तुमचं घर चालवते, तुमचा घरचा संसार चालवते. आणि मी म्हणत नाही सर्वच मुली चांगल्या आहेत किंवा सर्वच वाईट आहेत, पण सर्वच वाईट नसतात. प्रत्येक आईवडिलांनी मुलीला चांगलेच संस्कार दिलेले असतात आणि मुलगी ही तुमच्या हितासाठीच तुमच्या घराचं घर पण जपते, तुमचा संसार एक ना एक रुपया तुम्हाला लावून ठेवते. तसंच फक्त तिच्या ज्याही काही इच्छा असतील तर त्या इच्छा तुम्ही जतन करणं हे तुमच्या हातात आहे. आणि जेही भेदभाव करतात जावयांनी, आणि जावई खरंच जावई असा असला पाहिजे की सासू आणि जावई जर गप्पा मारत बसले ना तर असं वाटलं पाहिजे हा मुलगा आणि आई आहेत की काय. जसं आपल्याला वाटतं, म्हणतात ना सासूने सुनानी मायलेकीसारखं राहावं, मग जावयांनी आणि सासूनी मायलेकरासारखं का नाही राहून? म्हणजे त्यांनी राहावायचं वाटत नाही का त्यांना? कितीदा सांगा कितीदा सांगा, पण नाही. मग जावाई आला ह्या घरात की सासूबाई तिकडल्या घरात, जावाई कधी प्रयत्न करणार नाही जाऊन बोलायचं. जावाईने जर मुलासारखं जर बोललात, सासूबाईला आपलंसं म्हणजे सर्वांनाच घरच्यांना आपलंसं केलं तर कशाला वाटेल म्हणजे जावाई परका आहे म्हणून. तरी पण त्या जावायचा तेवढा मानसन्मान करतात, प्रत्येक घरी करतात. तर तुम्हाला मुलगी दिलेली आहे, ती लक्ष्मी आहे तुमच्या घरची, आणि त्या लक्ष्मीचा तुम्ही आदर नाही करणार तर दुसरं कोण करणार? तुम्हाला काय वाटतं याबद्दल? म्हणजे बोलायला गेलं तर भरपूर काही आहे. बऱ्याचशा ठिकाणी अजूनही सासूरवास होतो आणि बऱ्याचशा ठिकाणी अजूनही म्हणजे ज्या लक्ष्मी गेलेल्या आहेत तर त्या आनंदाने नांदतायत. म्हणजे पाची बोटं सारखे नसतात. तर त्याच्यामुळं हा व्हिडिओ प्रत्येकाने म्हणजे आपल्यावर घेऊ नका. ज्यांना लागू होतो आणि ज्या ताईंनी मला हा व्हिडिओ बनायला लावला होता तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. आणि त्यांचे जे नातेवाईक किंवा इतर महिलांचे तुम्ही जर असं करत असाल आणि जावयामध्ये आणि सुनामध्ये असा भेदभाव करत असाल तर करू नका. सून म्हणलं की सून पण दुसऱ्याच घरातून आलेली असते तुमच्याकडं आणि जावाई पण दुसऱ्याच घरातून आलेला असतो. मग जावायचा तुम्ही एवढा मानपान करता, मग सून तुमच्याच घरी राहते, तुमचं एवढं दुखणं करते, तुमचा म्हणजे तुम्हाला जेवायला देते, तर तिचा पण आदर करा ना तुम्ही. फक्त जावायचाच, कारण की जावाई 2 दिवस येते, 4 दिवस येते म्हणून जावायची तुम्ही आरती करणार आणि सून तुमच्याकडेच राहते, तुमच्याच घरी राहते म्हणून तिचा तुम्ही अनादर करणार का? शेवटी लक्षात ठेवा, सूनच तुमच्या कामाला येणार आहे. मग आम्ही म्हणत नाहीत की मुलगी कामाला येत नसती, मुलगी पण येते, पण जेवढी सून सासू सासऱ्याची आणि घराची काळजी घेऊ शकते तेवढी मुलगी घेऊ शकत नाही, कारण की मुलीचा पण वेगळा संसार असतो. तर प्रत्येक घरातल्यानी जावयाचा जसा तुम्ही आदर करता ना तसा जर सुनेचा आदर केला ना तर कोणत्याच घरामध्ये सून ही दुःखी राहणार नाही आणि कोणत्याच घरामध्ये भांड्याला भांडं वाजण्याचा आवाज पण येणार नाही. बरोबर ना मंडळी? तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि यामध्ये तुम्हाला जर काही कमी जास्त वाटलं असेल तर ते पण सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. आमच्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत नमस्कार.